तर हाय मित्र हो, नमस्कार. मी विलास काटेला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते Vilas gavathi video wala. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेलं आहे. तर मित्रांनो, गाण्याचे नाव आहे ते ती दिसते गुलाबाचा फूल असा मित्र हो गाण्याचं नाव आहे. आणि मित्रांनो, लव्ह सॉन्ग आहे आणि मित्रांनो नक्की तुम्हाला आवडेल. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन गाण्याची अपडेट बघायला भेटणार आहे. चला तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये गायक आहेत ते अक्षय करटुले आणि संजना रावते या दोघांनी खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्याला म्युझिक दिलेली आहे ती रोहित डावरे आर के किंग यांनी. आणि मित्रांनो, कलाकार आहेत ते पवन झिंगरे आणि Darshana Zirva आणि अजून तुम्हाला बरेच असे कलाकार बघायला भेटणार आहे. त्याने मित्रांनो खूपच भारी डान्ससुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये कॅमेरामॅन आणि व्हिडिओ एडिटिंग केलेले आहे ते Prathamesh Kadam याने मित्रांनो कॅमेरामॅन केलेला आहे. आणि मित्रांनो, डायरेक्शन केलेलं आहे ते नीलू साबळे यांनी. आणि मित्रांनो, तुम्हाला हे सॉन्ग बघायचं असेल तर मित्रांनो पवन झिंगरे या यूट्यूब चॅनल मित्रांनो Full song आलेला आहे. तुम्ही यूट्यूबला सर्च मारू शकता किंवा आपले व्हिडिओचे चे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले तिथून तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला ते सॉन्ग कसं वाटलं तर मित्रांनो नक्की त्याला कमेंट करून सांगा. तसेच त्याच्या पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो त्याच्या पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन सॉन्ग बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ कुठेपर्यंत जात आहे तर मित्रांनो एक एक नक्की तुम्ही पण कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो आपले पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन गाण्याची अपडेट बघायला भेटणार आहे. चला तर मित्रांनो, एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
पाण्यान हिजून मी तर दिसते गुलाबाचा फूल र.